नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मी कोकणी वैभव. तुम्हाला आपल्या चॅनलवरती आज नवीन व्हिडिओ पाहायला मिळेल. आज घरी आहे आणि लाकडं तोडून आलो आहे आणि पार्टी बघतात चिल्लम पार्टी. तर मॅगी आणायला गेले होते, तर मॅगी करायचं प्लॅनिंग झालं आहे अचानक. तर चाललो देवलामध्ये. तर हे बघा मॅगी घेऊन आलो. मॅगी दाखव रे. बघा मॅगी घेऊन आलो. तर देवळात चाललो, तर चला देवळात जाऊया आणि तुम्हाला तिथे भेटतो. तर मंडळी दुपारचे वाजलेच सव्वा एक आणि दुपारचं बघा ऊन किती आहे हे बघा.
आला स्वामी नाही बोलला नाही.
आणि आता आम्ही देवळात चाललोय, तिकडे जाणार सरळ. तर मंडळी देवळात पोचलेलो आहे. हे बघा हे आमचं मंदिर चंडिका आईचं. आणि आता इथे चप्पल वगैरे काढून इकडे जाणार. नाही नाही उघड जाऊन तिकडे जाऊन उघड, इकडे जा. इकडे ह्या देवळीमध्ये इकडे बनवणार मॅगी. तर व्हिडिओ बघत राहा मंडळी भरपूर दिवसांनी. तर चावी आणलं ना आता इकडं, हे बघा हे उघडून देवळीत जाऊन मॅगी बनवायला घेणार, म्हणजे आधी आग वगैरे पेटवणार. हे बघा इकडं. तर मंडळी आग पेटवतोय तिकडं, पेटले. आणि आता आम्ही भांडं घेतलंय मॅगीसाठी, एक कढई म्हणून घेतले, ती आता धुवून घेतोय. तर धुवून घे, चुलीवर ठेवणार.
हो ना. होय.
झाली रे.
राम राम.
ठेव सावकाश ठेव,
येऊ. हा, अरे एकांड दादा.
नीट नीट नीट.
अरे असं काय ठेवता?
असं
असं ठेवा. हा, ते कवा लावा लागणार काहीतरी.
कौला लाव.
कवलत नाही ते.
तर मंडळी कढई ठेवलेली आहे चुलीवरती, थोडं पाणी तापू देणार, नंतर मग मॅगी टाकणार आतमध्ये.
बेल्टे दे.
तर बघत राहा व्हिडिओ. मंडळी मॅगी फोडून झाले, हे बघा टोपामध्ये, आणि धूर झाला आहे, घुसमटले सगळे, हे बघा धूर झाला आहे ते.
बाबा उठ
चला बाहेर. ओ तर मंडळी पूर्ण रूममध्ये धूर झालाय बघा, घुसमटलेलो बाहेर पळालेलो. पाणी गरम झालं आपलं, हे बघा इकडं. तर आता एक एक मॅगी टाकूया आतमध्ये, होत आतमध्ये.
मसाले आहेत ते पण आता एकाच्या भांड्यात काढून घेऊया. थोडीफार मॅगी फुगले आणि इकडे हे मसाले एका ग्लासमध्ये काढून घेतलेले बघा. हे मॅगीमध्ये भेटणारा मसाला आहे आणि हा सेपरेट आणलेला आहे मॅगी मसाला टेस्ट येण्यासाठी. हे बघा. तर मंडळी हे बघा आता मॅगीच कडले, आता मसाला टाकून घेतो आतमध्ये. मंडळी बघा मसाला टाकून झाले, आता थोडंफार पाणी आहे ते थोडं कमी होऊ दे, मग डायरेक्ट एकदम शेवटला दाखवतो. तर मंडळी खाऊन झाले आणि आता इकडे बघा भांडे वगैरे धुवाय ठेवलेले आहेत. हे बघा इकडे पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि हे झोपायला गेलेत तेवढा दाखवतो तुम्हाला. हे आपलं मंदिर आहे, हे आपलं मंदिर. आणि हे बघा इकडे सगळे झोपले आहेत. तर मंडळी व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट आणि लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका, करण्यासाठी कमेंट पण करा. तर भेटूया असल्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.